हा, जोरदार आहे जी. मानव मानव
वा वा.
मानव बाबा जुमदेवजीचा मानव.
हो, मानव.
हा, मानव मानव धर्म.
मानव धर्म.
किती पोरग? बरं, पप्पाचं नाव?
निकेश.
हा, निकेश.
निकेश.
आडनाव?
माहुले.
माहूर रे. बापा बापा, हा जोरदार आडनाव आहे ना. तर लोकांचे आडनाव ते वाघ मारे, कुत्रे, डुकरे, कान तोडे, हात तोडे, पाय तोडे, नाक तोडे, उके फुके, माती खाये, टिके, बैल मारे, चाटे, लांडगे.
फुके. फुके. टिके. लांडगे. लांडगे.
वा वा, का आडनाव राजी. मावशी हो आजीबाई, मा कार्यक्रम झाला मुंबईमध्ये. त्या मुंबईला आमच्या जेवणाची व्यवस्था होती ज्याच्या घरी, जशी आज भाऊकडे जेवणाची व्यवस्था आहे, तर जेवणाची व्यवस्था होती एका जणाच्या घरी, त्याच्या घरी आमची जेवणाची व्यवस्था. आम्ही त्याच्या घरी जेवण करायला गेलो. आणि ज्याच्या घरी आमचं जेवण होतं त्या घरवाल्याच्या आडनाव होतं हागे. आणि त्या हागेच्या घरी आमच्या जेवणाचा आणि मला काही समजे नाही, याच्या घरी जेवण कराव का आपल्या नागपूरले वापस जाऊ, काही समजे आडनावाची नाही.
कार्यक्रम. नाही.
तर त्या लोकांचे आडनाव पा, त्याचे आडनाव आहे माल पाणी, म्हणजे मालही आहे पाणी आहे, त्याचे आडनाव. बरं दादा, तुझे आडनाव का म्हणलं?
मावरे.
माहुले.
माहुरे. नाव?
मानव.
मानव. दादा मानव, तुझ्या गावात अजिबात लोक दारू पेत नाही.
पेटे.
हा, पेते पेते.
पेटे.
दारूबंदी आहे का?
तुझं गाव दारूबंदी आहे.
दारूबंदी आहे का?
नाही आहे.
हा, तुझ्या गावात अजिबात लोक उघड्यावर संडास करत नाही.
जाते.
हा,
जाते.
पोरग खरी सांगते.
मी का बरं बसवतो काका माहित आहे का?
दोन
हे लहान लहान पोरं माझ्यासमोर काऊन पाहिजे? हे जोपर्यंत माझ्यासमोर राहत नाही तोपर्यंत मा कार्यक्रमाचं फाउंडेशन फिट होत आणि दुसरं कारण आहे यायचं, पुऱ्या गावातले लफडे यायलेच माहित आहे पुरे.
नाही. रिपोर्टर आहे ते गावचे. गावचे रिपोर्टर आहे ते.
हे रिपोर्टर आहे गावातले. बापो मानव, तुझ्या गावात अजिबात लोक दारू पेत नाही असं.
पेटे.
दादा मानव, माझा कार्यक्रम झाला तर मी कुठं जाईल?
आम्हाले.
म्हणजे तुला कोणाला राहायचं आहे?
आम्हाले.
आम्हाला म्हणजे मला राहायचं आहे का तुला?
मला.
तुला. जे जे पेत असन ते कोणासोबत कॉन्टॅक्ट साधन, माझ्यासोबत का तुझ्यासोबत?
आमच्या सोबत.
असं लाता कोण खाईन, तू का मी? <laughs>
हसून नाही राहिला तो
मग तू आता संध्याकाळी तयार राह.
बैठकसाठी. पोरगा हुशार आहे.
हो, पोरगं हुशार आहे जी, लहानच आहे.
तू पेशिंग का? तू पेशिंग का?
हा, तू पेशिंग का?
नाही.
पेशिंग का दारू?
नाही.
मग शपथ घेतेस का तू?
हो.
घेतेस का?
हो.
असा पलट, असा असा पलट, तू जमते ना?
जमते का शपथ घ्यायला?
नाही नाही, इकडं इकडं. हा, आता तो माईक हा डाव्या हातात घे तिकडल्या, आणि हा हात इकडे ठेव, ठेव माझ्याकडे दे. बरं, शपथ घेते? हा. मी जीवनात दारू पिणार नाही.
मी जीवनात दारू पिणार नाही.
मी खर्रा खाणार नाही.
मी खर्रा खाणार नाही.
वाईट व्यसन करणार नाही.
वाईट व्यसन करणार नाही.
दररोज शाळेत जाणार.
दररोज शाळेत जाणार.
अभ्यास करणार.
अभ्यास करणार.
आई वडिलाचं ऐकणार.
आई वडिलाच्या ऐकणार.
एखादी मुलगी रस्त्याने जात असली तिच्याकडे मी वाईट नजरेने पाहणार नाही.
एखादा मुलगी
इथं याची जेब काऊन लटकत आहे? मग पोरग तुमचं
हुशार आहे.
मोठा अधिकारी होणार. मन
मोठा अधिकारी होणार.
वा, पोरग असं सक्सेस होणं महत्वाचं आहे.
कोणत्या वर्गात आहे तो? कोणत्या
कोणत्या वर्गात दादा तू?
दुसरी.
दुसऱ्या.
वा वा, दुसरा दुसरी.
कुठे शिकते तू?
शाळा शाळा.
शाळा?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मिक्स शाळा वाकसगाव.
वा रे वा, मास्तर दोन खोल्या दोन, शिकवीन कोण? पण पोरगा आहे हुशार. घे दादा बस, जोरदार घे. आणि बरं ती योजना दाबून घे.
खिशात खिशात ठेवून दे बाबू, पुस्तक तो अंदर ठेवून दे बेटा.
अरे खिशात टाक, अंदर टाक. अरे अरे मानव अंदर टाक.
मानव ठेवून दे अंदर.
हा हा.